महाविकास आघाडीनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये रोजगाराच्या क्षेत्रामध्ये फार महत्वाचं आश्वासन दिलेलं आहे. जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना दर महिन्याला 4000 रुपये स्टायपेंड मिळणार आहे. खरं म्हणजे याला अनुदान म्हणायला पाहिजे, हे अनुदान मिळणार आहे. म्हणजे सरकार हे मानतं आहे की प्रत्येक नागरिकाला नोकरी देणं हे सरकारचं कर्तव्य आहे आणि सरकार जर त्यांना नोकरी देऊ शकत नसेल आणि ते पात्र असतील तर त्यांना 4000 रुपये दर महिन्याला सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याशिवाय त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की नवीन औद्योगिक धोरण जे आहे त्या धोरणामध्ये आम्ही रोजगार निर्मितीवर भर देऊ. हे खरं म्हणजे फार वेगळं आणि क्रांतिकारक पाऊल आहे, कारण जे काही उद्योग निर्माण केले जातात ते नफ्याकरता निर्माण केले जातात, त्यामध्ये कमीत कमी मॅनपॉवर वापरला जाईल. आजच्या आधुनिक काळामध्ये आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करून याचा विचार केला जातो. सरकारचं म्हणणं असं आहे की आम्ही अशा पद्धतीचं धोरण आखू की ज्यामध्ये अधिकाधिक रोजगार निर्माण होतील. पुन्हा हे क्रांतिकारक वेगळं पाऊल आहे. सध्या बीजेपीच्या गव्हर्नमेंट्सने केंद्रामधल्या आणि राज्यामधल्या सरकारी नोकऱ्या जवळपास संपुष्टात आणलेल्या आहेत. नवीन भरती तर सोडा, जुने रिटायर्ड झाल्यानंतर ज्या रिक्त झालेल्या जागा आहेत त्याही तशाच रिकाम्या पडलेल्या आहेत. असं म्हटलं जातं की महाराष्ट्र सरकारमध्ये 40% जागा रिकाम्या आहेत. महाविकास आघाडी हे आश्वासन देत आहे की सरकारच्या विविध भागातील विविध विभागातील 2.5 लाख जागा ज्या भरायच्या आहेत त्या येत्या 5 वर्षामध्ये रीतसररित्या महाविकास आघाडी त्या जागा भरून काढणार आहे. म्हणजे 2.5 लाख सरकारी नोकऱ्या उपलब्ध करून देणार आहे. सरकारी नोकरीमधली कंत्राटी पद्धती आहे ती बंद करणार आहे. या कंत्राटी पद्धतीच्या माध्यमातून एखाद्या वेठबिगारांसारख्या माणसांना वापरलं जातं, ते मानवी सन्मानाकरता आणि मानवी एकूणच जीवनाकरता अत्यंत घातक गोष्ट आहे. ती हे सरकार बंद करण्याचं आश्वासन देत आहे. आणि त्याशिवाय इतर 12.5 लाख बेरोजगारांना रोजगार देण्याचं आश्वासन महाविकास आघाडी देत आहे. आणि महाविकास आघाडीचा हा वचननामा जो आहे तो केवळ आश्वासन नाही, कारण राहुल गांधींचा आजपर्यंत हा ट्रॅक रेकॉर्ड राहिलेला आहे की त्यांनी दिलेली आश्वासनं त्यांची सरकार अंमलामध्ये आणतात. याची उदाहरणं आपल्या समोर आहेत आणि त्यामुळे आपण यावर अतिशय खात्रीशीररित्या विश्वास ठेवू शकतो.